राम राम मित्रांनो, मी Gajanan Hingmire आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी महाडीबीटीचा जो सर्वात मोठा बदल झाला आहे, तर त्या मोठ्या बदलाबद्दल बोलणार आहोत. शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची खुशखबर आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण जरा सुरू करूया हा व्हिडिओ. मित्रांनो, केंद्र सरकारच्या योजना असो किंवा राज्य सरकारच्या योजना असो, त्या सर्व योजना आपल्याला mahadbt पोर्टलवर आपल्याला मिळतात. तर mahadbt पोर्टलमध्ये आता एक चेंजेस झाला आहे, ज्यामध्ये आपल्याला फार्मर ID न वापरतासुद्धा लॉगिन करता येईल. मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना फार्मर ID काढता येत नसल्यामुळे महाराष्ट्र सरकारने हा सर्वात मोठा निर्णय घेतला आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला आधार कार्ड लॉगिनसुद्धा करता येते. मित्रांनो, बऱ्याच लोकांना जसं एक फार्मर ID काढता येत नाही किंवा काही लोकांच्या याच्यात बऱ्याचशा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एक ज्योती नावाचं गाव आहे, ज्यामध्ये डिजिटलायझेशनला नेटवर्कमुळे प्रॉब्लेम येत आहे. तर तिथं डिजिटलायझेशन होत नसल्यामुळे ते फार्मर IDसोबत सोबत आधार कार्डवरवीसुद्धा लॉगिंग होणार आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये बऱ्याच शेतकरी बांधवांचे आपले किसान कार्ड जे होते ते बनले नव्हते, फार्मर ID बनली नसल्यामुळे हा एक महाराष्ट्र सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. मित्रांनो, आता आपण आधार कार्ड नोंदणी करून आधार कार्डचा OTPद्वारे आपण कागदपत्रे अपलोड करून त्या योजनेचा फायदा घेऊ शकता. मित्रांनो, जर आपल्याला हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर नक्कीच लाईक करा आणि ज्यांना ह्या गोष्टीची माहिती नाही त्यांना फॉरवर्ड करा. मित्रांनो, अशाच प्रकारच्या शासनाच्या योजना आम्ही नवीन आणत असतो, तर या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.